च्या नव्वद लाख लोकांना तुम्ही ट्रीटमेंट दिली, त्यांचं काम केलं, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण एक मी अशी नम्रपणे सूचना देऊ इच्छितो, याच्या पुढे किमान प्रत्येक पेशंटला ट्रीटमेंट दिल्यानंतर त्या पेशंटच्या नावानं एक झाड कुठेतरी लावा. ती नव्वद लाख ज्यांना तुम्ही ट्रीटमेंट दिली ती माणसं आज आहेत का नाहीत मला माहिती नाही, पण त्यांच्या नावानं आज जर झाडं असती तर नव्वद लाख झाडं आली असती आणि ती नव्वद लाख झाडं पुढचे दोनशे, तीनशे, चारशे वर्ष हजारो पशु, प्राणी, पक्षी त्यांना फुलं दिली असती आणि त्यांना सावली दिली असती. तरी माझी नम्र विनंती की याच्या पुढे जर तुम्ही असं केलं, आणि मी पण तुमच्या रेड स्वस्तिक सोसायटीचा मेंबर आहे असं समजा, मलाही कधी काय काम असेल तर सांगा. एवढं जोराने आपण हे काम हे काम अतिशय चांगलं काम आहे. पण मला असं वाटतं की मानवता, मनुष्य नसला तरी झाडं राहतील, पण झाडं नसली तर माणसं मात्र राहणार नाही, कारण त्याला श्वास नाही मिळणार, त्याला अन्न नाही मिळणार. तर ते गवत आहे, ते वृक्ष आहे, ते हरितवेल आहे, ती सावली आहे, ते सगळे पशु प्राणी माणसाला.